आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. नगरपालिकेच्या उत्पन्नातील नफ्यातील दिव्यांग लोकांना पाच टक्के रक्कम देण्यासाठी उपमुख्याधिकाऱ्यांना निवेदन. ही रक्कम इतर ठिकाणी खर्च करू नये, अन्यथा तीव्र लढा उभारणार असल्याचा दिला इशारा. इस्लामपूर नगरपालिकेच्या नफ्यातील पाच टक्के ही दिव्यांग लोकांना वेळेवर मिळावी, तसेच मागील शिल्लक रक्कम व्याजासहित विभागून परतावा द्यावा, तसेच ही रक्कम इतर कोणत्याही प्रायोजन व कार्यक्रमासाठी खर्च न करण्याबाबत दिव्यांग सदस्य मंडळींनी उपमुख्याधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. निवेदनात म्हणले आहे की सदर खात्याची माहिती अधिकारात प्राप्त झालेल्या माहिती व खातरजमा केलेनुसार सन दोन हजार सतरा पासून आज अखेरपर्यंत लाखो रुपये शिल्लक असतानाही ते इतरत्र वर्ग व खर्च करून शहरातील दिव्यांगांना जाणीवपूर्वक लाभापासून वंचित ठेवण्याचे निदर्शनास येत आहे. यासाठी या विषयाकडे नगरपालिका प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी नगरपालिकेचे उपमुख्य अधिकारी माननीय खाडे यांना निवेदन देण्यात आले. यावर खाडे यांनी सर्व दिव्यांगांचे व पदाधिकाऱ्यांचे प्रश्न ऐकून योग्य ती कारवाई करून पाच टक्के दिव्यांग निधीचे लवकरात लवकर वितरण करण्याचे आश्वासन दिले आहे. तर वेगवेगळी नगरपालिकेने दिव्यांग बांधवांचा फंड इतरत्र खर्च करून हात वर करण्याचे काम केलेले आहे. यामागे काय षडयंत्र आहे याची सखोल चौकशी होणे गरजेचे आहे, अन्यथा तीव्र लढा उभा करण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटना शहराध्यक्ष मकरंद करळे यांनी दिला आहे. तर प्रशासनाने महाराष्ट्रात अनेक ठिकाणी दिव्यांगांचे देणे दिलेले नसल्यामुळे प्रहारचे माजी आमदार बच्चू कडू यांनी दिव्यांग मंत्रालय अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. जोपर्यंत देणे देणार नाहीत तोपर्यंत लढा संघर्ष हा अटळ असल्याचे प्रहार जिल्हाध्यक्ष दिग्विजय पाटील यांनी सांगितले आहे. यावेळी इस्लामपुरातील दिव्यांग सदस्य आणि पदाधिकारी उपस्थित होते.